नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभाव हे आठ हजार रुपयाच्या वरती सुद्धा चढलेले आहेत. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भद्रावती. आवक आठशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदुसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार पाचशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सहाशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अठरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकोणसाठ रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे किल्ले थारूर. आवक एक हजार एकशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक एक हजार अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये.